नंतर घेऊ आपण.
अध्यक्ष महोदय, आभार मानू दे, आभार मानू दे. अध्यक्ष महोदय, मराठीच्या विषयावर आभार मानतोय, एक मिनिट बोलू द्या.
लक्षवेधी nitesh rane त्यांनी आपले आभार मानले नाहीयेत, मुख्यमंत्र्यांचे मानले आहेत, आपण बसा.
तर घडलं नेमकं असं, मुंबईची एक नव्हे तर अनेक भाषा आहेत. मुंबईत मराठी येणं काही गरजेचं नाही, असं वादग्रस्त विधान RSSचे भैयाजी जोशी यांनी केलं होतं.
अर्थ असा की मुंबईची एक भाषा नाही, मुंबईच्या अनेक भाषा आहेत. त्यामुळे मुंबई सोपं आहे की येणाऱ्या माणसाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही.
या विधानाचे पडसाद विधानसभेत देखील उमटले. भास्कर जाधव यांनी हा विषय सभागृहात काढला आणि सरकारला याबाबत जाब विचारला. भास्कर जाधव यांचं भाषण संपल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उभे राहिले आणि सरकारची भूमिका स्पष्ट केली.
मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये सर्वांना आली नाही तरी चालेल अशा प्रकारचं विधान करणं, या संदर्भामध्ये आपली भूमिका काय आहे एवढंच फक्त मला जाणून घ्यायचं आहे.
खरं म्हणजे भैयाजी जोशी यांचं वक्तव्य काही मी ऐकलेलं नाही, त्यामुळे ते पूर्णपणे ऐकून त्याच्यावर मी माहिती घेऊन बोलेन. पण आपची भूमिका काय आहे किंवा सरकारची भूमिका काय आहे? सरकारची भूमिका पक्की आहे. मुंबईची, महाराष्ट्राची, महाराष्ट्र शासनाची भाषा मराठीच आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाने मराठी शिकलं पाहिजे, प्रत्येकाला मराठी बोलता आलं पाहिजे.
यानंतर बोलण्यासाठी उभे राहिलेल्या आदित्य ठाकरे यांना अध्यक्षांनी बोलून न देता खाली बसण्यास सांगितलं. आदित्य ठाकरेंनी जाब विचारला असता समोरून मंत्री nitesh rane उठले आणि गोंधळ सुरू झाला. अध्यक्षांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र गोंधळ सुरूच राहिला. त्यामुळे अध्यक्ष नार्वेकर यांना सभागृहाचं कामकाज तहकूब करावं लागलं.
आणि हेच आमचं पण म्हणणं आहे.
पण आता आपण पुढे गेलो आहोत, परत परत ते सगळेच चालू करणार, नंतर घेऊ आपण.
एकच मिनिट, मी आभार मानतोय. अध्यक्ष महोदय, आभार मानू दे, आभार मानू दे. अध्यक्ष महोदय, मराठीच्या विषयावर आभार मानतोय, एक मिनिट बोलू द्या.
लक्षवेधी
विरोधी पक्ष जर आभार मानत असेल तर पोटदुखी आहे का?
ठीक, आपण मांडलेले आभार मी रेकॉर्डवर घेतलेले आहेत आणि थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवतो. चला पुढे, लक्षवेधी क्रमांक 5. लक्षवेधी क्रमांक 5.
महोदय, लक्षवेधी क्रमांक 5.
nitesh rane त्यांनी आपले आभार मानले नाहीयेत, मुख्यमंत्र्यांचे मानले आहेत, आपण बसा. चला, लक्षवेधी क्रमांक 5.
अध्यक्ष महोदय.
Bureau report, Maharashtra news 24.